ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Welcome, welcome.
अभिनंदन.
Thank you.
ते आम्हाला हाकाला रागवतात म्हणून.
दोन्ही मैत्रिणींच्या वतीने सगळ्यांचं इथे स्वागत करते. तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण की सगळ्याच मैत्रिणी खूप सुंदर आणि छान दिसत आहेत आणि अजून छान दिसणार आहेत, कारण की एवढ्या छान प्राईम लोकेशनना ह्या दोघी मैत्रिणींनी एवढं छान दालन सुरू केलेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटतंय. आणि प्रियाचा खरं प्रवास मी खूप जवळून बघितलाय मैत्रीण म्हणून, त्याच्यामुळे आज इतका आनंद आणि अभिमान वाटतोय, मस्त वाटतंय. आणि अजून वरचं बघायचंच आहे मला, नक्कीच मला माहितीच आहे, शुअर आहे की खूप छान केलेले असणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन तिचं जे ती पर्सनली खूप लक्ष देते, म्हणजे तिच्या कामाचं सांगायचं झालं तर ती तुम्हाला फक्त एक ब्युटिशियन किंवा असं म्हणून कधीच हे करणार नाही कमर्शियल व्ह्यूनी. ती खूप पर्सनली लक्ष देते, तुमच्या स्किनबद्दल सांगेल, तुमच्या हेअरबद्दल सांगेल आणि तुम्ही सुंदर आहातच आणि अजून किती छान दिसू शकता ह्याचं ती नेहमीच तुमचं कौतुक करून तुम्हाला जाणीव करून देते. तर अशीच हसत खेळत सगळ्यांना छान अजून सुंदर बनव. तुला खूप खूप शुभेच्छा आहेत दोघींना. आता इतकं छान तुम्ही असं हे सुरू केलेलं आहे, त्यासाठी ऑल the best, मनापासून शुभेच्छा आहेत. आणि आम्ही वारंवार येतच राहणार, आमच्या सगळ्या मैत्रिणींना आणणार आणि सगळ्या सातारकर ज्या महिला आहेत ज्यांना आता दिवाळी आहेच, परत सण आणि आपल्याकडे इव्हेंट्सची कमी नाही आहे, तेजू त्यात एक भार घालणारच आहे. तर अशा सगळ्या छान इव्हेंटला अजून छान दिसण्यासाठी ह्या दोघींना नक्कीच कॉन्टॅक्ट करा, नक्कीच भेटायला या आणि नक्कीच ह्यांच्या सर्व्हिसेसचा फायदा घ्या, कारण की अजून त्यांनी ॲडअप पण आता बरंच काय काय केलं आहे, फक्त मेकअप नाही आहे. त्या सांगतीलच तुम्हाला आणि वरती आपल्याला कळेलच. पण आम्हाला इथे बोलवण्याबद्दल मनापासून आभारी आहे. <laughs> मैत्रीण आहे त्याच्यामुळे मी धन्यवाद नाही मानणार. खूप शुभेच्छा आहेत आणि असं छान मोठी हो, एक ब्रांच नाही सगळीकडे खूप सारे ब्रांचेस तुमचे ओपन होऊ दे आणि दिवाळीची तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आणि सपोर्ट तुमचा आहेच आमच्याबद्दल. Thanks a lot. Next Rohini Dhawade मॅडमना invite करते. रोहिणी मॅम प्लीज पुढे यायचं आहे. जोरात टाळ्या रोहिणी मॅडमसाठी.
आणि स्मिता दोघीजणी जवळच्या क्लोज मैत्रिणी आहेत आणि आज या ठिकाणी जे जमलेले आहेत ते सगळेजण एक फॅमिलीमधले, त्यांचे दोघींचे पण फॅमिली मेंबर्स, म्हणजे इवन आम्ही सुद्धा जेवढे जेवढे दिसत आहेत ना या ठिकाणी ते सगळे फॅमिली मेंबर्स सारखेच आहेत. आणि ह्या दोघींचा खूप वर्षापासून मी दोघींना ओळखते आणि दोघींनी जो आज एकत्रित जो प्रयत्न केलेला आहे साताऱ्यामध्ये, खरं याची खूप गरज होती आणि साताऱ्यातल्या लेडीजला तर खूप गरज होती याची. आणि आपण हे सर्व मेकअप स्टुडिओ आणि क्लिनिक सुरू केलेलं आहे. निश्चितच मला असं वाटतं की तुमचे महिनाभराचे पुढचे डेट सगळे फायनल झालेले असतील, कारण मला माहीत आहे तुमच्या दोघींचा म्हणजे जे ग्राउंड लेवलवर काम करतात ना, एक प्रत्येक फॅमिलीमध्ये की प्रोफेशनल नाही परंतु एक आपण म्हणतो ना फॅमिली डॉक्टर कसं असतात, तसं तुम्ही फॅमिली पार्लरमध्ये कसं सर्व्हिस असते तसं त्या पद्धतीनं दोघींचं काम आहे. आणि निश्चितच तुमच्या दोघींना खूप याच्यानंतर खूप भरभराट होईल, खूप सुख, म्हणजे दिवाळी पण आहे, सुख समृद्धी भरभराट हे सर्व आपल्याकडे चालून येईल असं माझी मनापासून इच्छा आहे. आणि त्यासाठी तुमच्या दोघींना खूप खूप शुभेच्छा. आणि या ठिकाणी सर्व एक परिवार म्हणून एकत्रित जमलेले आहेत, या सगळ्यांच्या वतीनं तुमच्या दोघींना तुमच्या या पुढील कार्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
टाळ्या कमी पडतायत बरं का, प्लीज एक जोरात टाळ्या होत आहेत. ताई, काय बोलाल?
आज या ठिकाणी उपस्थित सर्व सुंदर सुंदर अशा महिला आणि ज्यांना आपल्याला सगळ्यांना ज्या सुंदर बनवतात त्या दोघी, प्रिया चव्हाण आणि स्मिता देशमुख. सर्वप्रथम मी सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज या ठिकाणी <laughs> thank you आल्यानंतर बऱ्याचशा जुन्या मैत्रिणी पण भेटल्या सातारमधल्या. बऱ्याच वेळा मतदारसंघात फिरणं होतं आणि सगळ्या ग्रामीण भागातील महिला असतात, पण आज या ठिकाणी ज्या सातारमधल्या महिला आहेत, ज्यांना म्हणजे आज आपण बघतो सर्वच महिलांना सुंदर दिसायचं असतं आणि एक सुंदर दिसण्यानं आणि सुंदर असण्यानं आपला जो आत्मविश्वास वाढतो, तो आत्मविश्वास वाढवण्याचं काम मला वाटतं या दोघी करतायत. आणि आज या ठिकाणी आज हा त्यांनी जो छान प्रयत्न केलेला आहे, सुंदरतेला क्लिनिकची पण जोड दिलेली आहे आणि ती अतिशय चांगली आहे. मला वाटतंय पहिल्यांदाच आपली ओळख होतीये, इथून पुढं आता भेट होतच राहील असं वाटतंय. पुन्हा एकदा तुम्हाला या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि दीपावलीच्या सुद्धा शुभेच्छा देते आणि थांबते.
Thank you ताई.
आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे ह्या दोघी पण चांगल्या ओळखीच्या आहेत माझ्या आणि हे नवीन सुरू होते साताऱ्यात, एकदम छानच आहे. सगळ्यांसाठी एक नवीन संधी पण आहे. Thank you.
आज या ठिकाणी आयुर्ग्लोच्या उद्घाटनाच्या संदर्भात आपण सगळेजण इथं प्रियावरती आणि देशमुखताईंवरती सगळेजण विश्वास ठेवून आणि त्यांच्यावरती प्रेम करणारा सगळा हा समूह, त्यांच्या फॅमिलीतला, त्यांच्या ओळखीचा. आणि आतापर्यंत प्रियाला तसं म्हटलं तर मी गेली 18 वर्ष झालं मी ओळखते. का गं प्रिया? 18 वर्ष झालं मी ओळखते आणि तिच्या जीवनातला चढ उतार पण मी बघितलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा न डगमगता खूप चांगल्या पद्धतीनं तिनं आता ही यशाची पायरी आणखीन म्हणजे पुढं ती गेलेली आहे. आणि आता जसं मॅडमनी सांगितलं की तिच्या महिन्याच्या नाही तर एक वर्षाच्या बुकिंग्ज आहेत, परंतु आम्हाला असं वाटतंय की प्रियानं अजूनही याच्यामध्ये स्वतःच्या याच्यामध्ये अजून गरुड भरारी घ्यावी असं आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा या निमित्तानं मी तिला देते. प्रियानं आत्तापर्यंत ज्या काही खडतर प्रवासातून प्रवास केला आहे आणि तिचं आजची स्वप्नपूर्ती होते, एवढी तापानं फणललेली होती 2 दिवसापूर्वी आणि घरी आले पत्रिका घेऊन आणि मी तिला म्हटलं अगं कशाला यायचं, नुसता फोन जरी केला असता तरी एवढं डोळे भरून आलेत तिचे. आणि इतकं मला हे वाटलं, म्हटलं तू पहिलं तब्येतीची काळजी घे, नंतर बाकीचं या सगळ्या गोष्टी होत राहतील. परंतु तिला इतका आनंद झाला आणि आज तिच्या स्वप्न पूर्ण होत आहे, त्यानिमित्तानं मी तिला खूप खूप शुभेच्छा देते. आणि असंच तुझं हे आयुर्ग्लो खूप गरुड भरारी घ्यावे आणि त्याचं नाव अगदी चारी याच्यामध्ये हे गुंजलं पाहिजे अशा पद्धतीनं मी तुला शुभेच्छा देते. आणि प्रिया आणि देशमुखताई दोघींनाही या निमित्तानं अगदी मनापासून शुभेच्छा देते. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
ताई, दोन गोष्टी बोला.
नमस्कार आणि सगळ्यात पहिलं दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तुम्हा दोघींचं खरंच कौतुक, कारण मला कायम असं वाटतं की दोन मैत्रिणींनी, दोन महिलांनी एकत्र येऊन काहीतरी चांगलं केलं पाहिजे. म्हणजे उगीच कुचाळक्या करण्यापेक्षा एकत्र येऊन उद्योग व्यवसाय तुम्ही करताय हे खरंच कौतुकाची गोष्ट आहे. आणि प्रियाविषयी असं सांगेन की माझा आणि पार्लरचा काहीही संबंध कधी येत नाही हे माझ्याकडे बघून तुमच्या लक्षात आलं असेल, पण प्रियाचा संघर्ष खूप टोकाचा बघितलेला आहे आणि तिची मुलगी आणि तिचा नवरा या दोघांनाही त्याचं क्रेडिट द्यावं लागेल, कारण अगदी मला वाटते 6 महिन्यांचं बाळ प्रियानं तिच्या आईबाबांकडं ठेवून तिनं सगळा जो संघर्ष केला आहे, तर इथं जरी ती दिसत असली तरी तिच्या त्या यशामागं तिच्या नवऱ्याचं आणि तिच्या त्या छोट्या पिल्लाचं नक्की तेवढा मोठा वाटा आहे. आणि तिचे आईबाबा ज्यांनी तिला खूप लांब राहून सुद्धा खूप मोठी मदत केली आहे, त्यामुळं त्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि या सगळ्याच्यामुळं तुला हे यश मिळो. आणि देशमुख मॅडम, तुमचं पण विशेष आभार. Thank you.
Thank
छान वाटतंय खूप. <laughs> मला कल्पनाच होती की तुम्हाला वरती बोलवशील नाही तर.
आत्तापर्यंत फक्त मेकअप एवढंच मला माहीत होतं की, पण मी थोडासा विचार केला की फक्त मेकअप आपण करतोय, आउटर ब्युटी आपण एनहान्स करतोय, पण थोडं आत्ताच्या सर्व क्राऊडला इंटरनल ब्युटी पण एनहान्स करण्याची जास्त गरज आहे. त्यामुळे त्याला क्लिनिकली बॉन्ड देण्यासाठी मी एक प्रोफेशनल डॉक्टरचा टच असावा असं करून आम्ही एक एकत्र मैत्रिणींनी येऊन थोडं ठरवलं की नाही, आपल्याला काहीतरी असं करायचं आहे की ज्याच्यामध्ये फक्त मेकअपच नाही तर थोडंसं स्किन, हेअर आणि या सगळ्या गोष्टी लोकांना अवेअरनेस यावा यासाठी एकत्र मिळून काहीतरी आम्ही नवीन करण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्कीच तुमच्या सगळ्यांची साथ लाभेल आणि हे खूप छान सक्सेसफुली मोठं होईल, वाढेल अशी अपेक्षा करेन. आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यासोबत आहेच, याआधीही होतं आणि पुढेही राहणार आहे. पण टाळ्याच नाही मिळाल्या मला.
अजून तुझ्याकडे बरेच प्रश्न आहेत. अजून एक प्रश्न म्हणजे स्टार्टअप, तुझा फर्स्ट स्टार्टअप आणि आजचं हे पाऊल टाकणार आहेस, कसं वाटतंय प्रिया?
खूप जास्त छान वाटतंय. म्हणजे खरं सांगेल तर स्टार्टअप करताना पण मला खूप जणांची साथ होती आणि आत्ता पण मला खूप जणांची साथ आहे. त्यामुळं मला असं वाटत नाही की मी कुठे मागे येईल म्हणून. म्हणजे सगळ्याच गोष्टीनं, म्हणजे अगदी भावनिक, आर्थिक, सगळ्या अगदी फिजिकल हेल्प लागली, काही पळापळ करायची असेल तर सगळ्यांची साथ लाभते मला. म्हणजे माझी फॅमिली, माझे भाऊ बहीण सगळे. त्यामुळे मला कधी मी पाठीमागे येईल असं मला कधी वाटतच नाही. त्यामुळे मला इथूनही पुढे वाटतंय, ह्या जशा पायऱ्या उंच आहेत ना, तसं माझं पण करिअर एकदम उंच आहे.
क्विक 5 प्रश्न विचारेन. दादा आणि लेकीबद्दल काय सांगशील? पटकन सांगायचं.
एव्हरीथिंग.
वाव. आईबद्दल आणि बाबांबद्दल?
म्हणजे लव, म्हणजे त्यांच्याशिवाय म्हणजे प्रेम व्यक्तच नाही करू शकत मी आईशिवाय.
मैत्रिणींबद्दल काय सांगशील?
आता मैत्रिणी अशा असतात की रोज भांडलं तरी रोज एकत्रच आहे.
मॅडमबद्दल, दावडे मॅडम राईट, त्यांच्याबद्दल एक वाक्य, म्हणजे ढवळे मॅडमबद्दल खूप चर्चा चालू होती म्हणजे गेले 10 दिवस, त्यांच्याबद्दल एक वाक्य काय सांगशील?
नाही, ढवळे मॅडम असं की म्हणजे ह्या सगळ्याच, म्हणजे अगदी रेणू असू दे, ढवळे मॅडम असू दे, कोणी, हे लोक असे आहेत की मला कधी दूरचे वाटलेच नाहीत. म्हणजे जसे ते माझ्या आयुष्यात आले ना तसे ते माझेच झाले.
ओके. तुझी आर्किटेक्ट नेहा, हिच्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे मी नेहाशिवाय याचा विचारच करू शकले नसते.
Okay, yes. आणि स्मिताचा तुझ्या ह्याच्यात भाग घ्यायचा हे कसं काय ठरवलंस आणि कसं वाटतंय?
असं ठरवलं नव्हतं. मी तिला भेटायला गेलेले आणि तिने मला वेटिंगला बसवलं. मी बसले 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 आणि तिथे येऊन विचार आला असा की मग मला मी जर नवीन काय करते ना तर जे तिचं ते बोलणं आहे ना, पेशंट बरोबर जे बोलणं, ज्या ह्या सगळ्या गोष्टी, तर असं की जर मला एक क्लिनिकली टच द्यायचं आहे ना तर मला हिच्याशिवाय दुसरा वेगळं काही पर्याय असूच शकणार नाही.
पुढचे 10 वर्ष तू कुठं बघती स्वतःला?
जमिनीवर.
ओ, बिग क्लॅप फॉर हर. खूप पुढे जाणार आहेस. येस, स्मिता, तू काय सांगशील?
ब्युटी तर सर्वांना आवडतेच, पण ती ब्युटी जपून ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं. आपण मेकअप केला किंवा ब्युटीसाठी आपण सगळीकडं आवरलं, नटलं थटलं तर छान दिसतोच, पण ते जे आपली स्किन आणि आपली हेअर आहे ती शेवटपर्यंत चांगलं राहणं फार गरजेचं असतं आणि त्यासाठी क्लिनिक फार महत्त्वाचं आहे. याचा विचार आम्ही दोघींनी केला. प्रिया माझी 14 वर्षापासूनची मैत्रीण आहे, म्हणजे अगदी माझी OPD जिथं सुरू होती तिथं तिचं पार्लर होतं आणि तेव्हापासून आम्ही खूप छान मैत्रिणी आहोत. मला नाही वाटत आजपर्यंत आमची कधी भांडणं झाली असतील किंवा आमचे वाद झाले असतील, कधीच नाही. आणि तिनं जेव्हा पुढं पाऊल टाकायचं ठरवलं ना, तिच्या एका शब्दावर मी तयार झाले, कारण मला तिच्यावर पूर्ण पूर्ण विश्वास आहे की ती अजिबात चुकीचं काही करणार नाही. ती करणार तर अगदी उंच भरारी घ्यायचीच तयारी करणार. त्यामुळे मी तयार झाले आणि thank you, तुम्ही सगळेजण आलात, तुमच्या शुभेच्छा आमच्यासोबत आहेत. नक्कीच आम्ही अजून पुढे यश संपादन करू. धन्यवाद. फॅमिलीचा फार सपोर्ट आहे माझा, स्पेशली मिस्टरांचा, माझे दीर, माझी जाऊ आणि सासू सासरे, खूप छान सपोर्ट आहे त्यांचा, त्यामुळे मी इथंपर्यंत येऊ शकले.
Thank you, thank you one and all. I request everyone to please go ahead and just enjoy your evening together. Thank you. Preeti.
<laughs> दोघीं आज या दोघींचं मेकअप अकॅडमी आणि एस्थेटिक क्लिनिकचं उद्घाटन आहे, त्यासाठी पहिल्यांदा त्यांना शुभेच्छा. आणि प्रियाचा आणि माझा आता 2-3 वर्ष चांगला आमचा संबंध आला. माझ्या लग्नात मेकअपही तिने केलेला आणि आमची खूप चांगली हे पण जुळली. आमच्या खटावचे शेजारचे जाखणगावचे त्या आहेत, त्यांच्याकडे घरी जाऊन आले आणि ह्यासुद्धा आमच्या औंच्याच आहेत, जो दोन्ही अगदी जवळचे आहेत. आणि एक आता मेकअप किंवा बाकी एस्थेटिक्स आणि छान अपकीप राहण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आणि हा एरिया छान, त्यांना चांगले स्पॉटही मिळाला आहे, त्यामुळे नक्कीच त्यांचं उपक्रम छान चालेल आणि आमचा तर सपोर्ट असतोच त्यांना, नेहमीच राहील.
असं अचानक बोलवल्यामुळे मी काही बोलू शकत नाही, पण एवढं नक्की सांगेल की माझ्या स्वतःचा लग्नाचा मेकअप प्रियाताईने केला होता. माझा नवरा मला ओळखू शकला नाही की ही वेगळं आहे म्हणून. तो मला बघून म्हणतो, अरे सॉरी सॉरी, मी चुकून तुमच्या इथे आलो. म्हणजे तिचं स्किल हे सांगायचं आहे की ती काही करू शकते. आणि स्मिता मॅडम तर प्रश्नच नाही, त्यांचं कम्युनिकेशन स्किल आणि सगळ्यांसोबत बिहेवियर खूप छान आहे आणि प्रत्येकीच्या मदतीला धावून जातात दोघी पण. एवढंच, म्हणजे खूप आहे पण एवढं सध्या एवढंच सांगते.
Yes, Neha the architect. Yes, सांगशील नेहा, म्हणजे जेव्हा हिने तुझ्याकडे कल्पना मांडली तर तुझ्या डोक्यातले प्लॅन्स आणि कसं काय तू एक्झिक्यूट करून इथपर्यंत ते सगळं आणलंस?
ॲक्च्युली माझं आणि प्रियाताईंचं नातं, त्यांचा फर्स्ट प्रोजेक्ट मी गोडोलीत त्यांचं घर होतं तेव्हा केला होता. त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि आज परत 4 वर्षांनी तोच त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे, यासाठी मी त्यांचं खूप खूप thank you.
आणि हा प्रोजेक्ट खरंच माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि त्यांच्यासाठी, कारण की आमच्या दोघींचा पीक स्ट्रगल पिरियड चालू होता. त्याच्यात आम्ही दोघी खूप कोऑर्डिनेट करून काही गोष्टी वर्कआउट करत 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 हे आज आहे ते उभारलं आहे. येस, thank you प्रियाताई, thank you Deshmukh ma'am for trusting in me for this project. Thank you. ह्या हां, आफ्टर बिफोर रील तर आहेच आहे आपल्याला बघायला. ॲक्च्युली स्पेसचं युटिलाइज, आधी ही जागा अभ्यासिका होती MPSC UPSCच्या मुलांसाठी and it is complete turn over into a clinic. So ते फोटोज आणि व्हिडिओज आम्ही तुम्हाला शेअर करू and you will come to know the makeover of the space.
Big या.
एस्थेटिक क्लिनिक उभा करते. मग सगळ्यांना प्रश्न पडला, एस्थेटिक क्लिनिक म्हणजे काय? तर एस्थेटिक क्लिनिक म्हणजे आपल्या चेहऱ्याचा, आपल्या स्किनची काळजी घेण्यासाठी केलेला कोर्स. म्हणजे सगळ्यांची स्किन ही चांगली असतेच. अगदी जेव्हा आपण वयात येतो तेव्हा 16-17व्या वर्षाच्या मुलींची स्किन असते ती सगळ्यांना आवडते, कारण ती एकदम ग्लोईंग असते. हळूहळू तो ग्लो कमी व्हायला लागतो आणि तो ग्लो वाढवण्यासाठी आपल्याला काही थोड्या ट्रीटमेंटची गरज लागते. फॉर एक्झाम्पल हायड्राफेशियल असेल किंवा मग आपल्या चेहऱ्यावरती जो वांग आलेला असतो तो घालवण्यासाठी रेडिएशन थेरपी करावी लागते. तर ते सगळं जे आत्ता होणार आहे ते एस्थेटिक क्लिनिकच्या अंडर येतं. म्हणजे फक्त गोळ्या औषधं खाऊन कवर नाही होतं, त्याच्याबरोबर त्या ट्रीटमेंटची, मशिनरीची ट्रीटमेंटची गरज असते. तर ते सगळं अंडर एस्थेटिकमध्ये येतं. तर त्यासाठी म्हणजे आपली ब्युटी असतेच चांगली, नाही असं नाही. सगळ्यांची ब्युटी, सगळ्यांची स्किन स्ट्रक्चर सगळे वेगवेगळे असतात. फक्त ते मेंटेन करण्यासाठी आपल्याला एस्थेटिक क्लिनिकची गरज लागते. आपण फक्त पार्लरमध्ये जाऊन फेशियल करून आलो तर ते 4-5 दिवसांनी हळूहळू ग्लो कमी व्हायला लागतो, थोडासा चेहरा काळवंडायला लागतो, म्हणजे थोडंसं उन्हात गेलं की खराब व्हायला लागतो. तर तो मेंटेन राहण्यासाठी आपल्याला क्लिनिक बेस गरजेचा असतो. आणि म्हणून आम्ही विचार केला की ब्युटीसोबत जर एस्थेटिक क्लिनिक जर स्टार्ट करता आलं तर त्यामुळे सगळ्यांना फायदा होईल. सगळ्यांच्या स्किनचा असेल, हेअरचा असेल, स्पेशली केस गळणं, केस पांढरे होणं, विरळ होणं, ह्या तक्रारी खूप वाढत आहेत आता. आणि आता सनरेज इतके स्ट्रॉंग आहेत की ज्याच्यामुळे चेहऱ्यावरती वांग येणं हा प्रकार तर खूप जास्त प्रमाणात आहे. तर या सगळ्याची ट्रीटमेंट आपण इथं अंडर करणार आहे एस्थेटिक क्लिनिकच्या. तर तुम्ही त्या सर्वांनी खूप फायदा करून घ्या आणि तुम्ही तुमच्या मैत्रिणींनाही सांगा की इथं आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं. तर त्याबद्दल मी सर्वांना तेच रिक्वेस्ट करेन की यामध्ये अंडर एस्थेटिक क्लिनिक तुम्ही येऊन एकदा फक्त तुम्ही ट्रीटमेंट घेऊन बघा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे एस्थेटिकबद्दल फक्त थोडीशी माहिती सांगितली, कारण सगळ्यांना प्रश्न पडतो एस्थेटिक असतं काय. चालेल, thank you.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सो पहिलं जसं हिने सांगितलं, ॲक्च्युली ॲस्थेटिकचाच अर्थच आहे सौंदर्य. मराठीमध्ये ॲस्थेटिकचा अर्थ आहे सौंदर्य, सौंदर्यशास्त्र म्हणजे ॲस्थेटिक क्लिनिक आहे तसं. तर थोडंसं मेकअपला विज्ञानाची जोड देऊन आपण याच्यामध्ये जायचं असं ठरवलं, कारण मेकअप आर्टिस्ट खूप झालेत सध्या, पण आउटरनल ब्युटी <laughs> वाढवण्याचा म्हणजे सगळे ट्राय करतात, पण सगळ्यांना इंटरनल, मी जेव्हा ब्राईड करते तर इंटरनल प्रॉब्लेम्स खूप जास्त आहेत ब्राईडला, इवन ग्रूम्सला. तर थोडं असं विचार केला की जेव्हा तुमचं इंटरनल प्रॉपर होईल तेव्हा आउटरनल ॲटोमॅटिकच चांगला होणार आहे मेकअप. त्याच्यामुळे ॲस्थेटिकमध्ये जायचं ठरवलं. तर याच्यामध्ये लेझर ट्रीटमेंट्स आपण स्पेशली जास्त प्रमोट करणार आहोत, की ज्याच्यामध्ये थोडं एक डीपमध्ये तुमच्या स्किनच्या लेअरला वर्क करून तुमची स्किन रिपेअर करण्याचं काम करते. असे बरेचसेच आहेत ज्या ट्रीटमेंट की तुम्हालाही पुढे जाऊन खूप उपयोगी पडतील. पण सकाळी झोपत नाही, म्हणजे रात्री झोपत नाही, सकाळ कधी झाली हे पण कळत नाहीये त्यांना. एवढं माझ्यासाठी सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काम करतात. म्हणजे त्यांच्याशिवाय मी मगाशीच फोन केला, वैष्णवी कुठे आहे? वैष्णवीला माझ्या आधी जाऊन तुम्ही तिथे थांबा, म्हणजे यांच्याशिवाय काय होऊच शकत नाही. तेजू, वैष्णवी, श्रुती, गायत्री आहेत अशा, पण काम माझ्यापेक्षा 10 पट जास्त करतात.
Yes, thank you. Yes, a grand welcome to Chhatrapati Sau Vedantika Raje Bhosale ma'am. Welcome ma'am, please welcome. Yeah. Samtatai. Yes, thank you ma'am. Ma'am, दोन गोष्टी अंडरस्टँड. समताताई, प्लीज स्टेजवर यायचं. Thank you ma'am, thanks a lot. जोरात टाळ्या वाजवायच्या.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
Hair and skin radiation म्हणा, त्या सगळ्या ट्रीटमेंट करतात.
असे पातळ केसवाल्यांचे जात.
म्हणजे आपले हेअर ग्रोथ होण्यासाठी मदत करतो, प्लाझ्मा काढतो आपण ब्लडमधून आणि तो प्लाझ्मा परत आपण तिथे इंजेक्ट करतो आणि त्याची ती ट्रीटमेंट मग परत हेअर फॉलिकल स्टिम्युलेट होतात आणि नवीन हेअर्स ग्रो होण्याला मदत होते.
म्हणजे पेनफुल आहे?
नाही नाही, तिथे आपण ॲनेस्थेशिया देतो, म्हणजे भूल दिलेली असते, समजत पण नाही आपल्याला.
मला करायचं खूपच पातळ आहे.
त्याच्यासाठी मेझोथेरपी पण असते, म्हणजे आपण रेडिएशन ते मेझोथेरपी वगैरे पण केसांना करतो, त्याने पण छान हेअर होतात.
आमचा विचार काय होता की जे केमिकल ट्रीटमेंट्स आहेत ना, केमिकल हे थोडं आपण सायन्सशी रिलेटेड ट्रीटमेंट आहे. बाकी सलोनमध्ये कसं होतं की केमिकल ट्रीटमेंट्स केल्या जातात की ज्याच्यामध्ये एक्सेस केमिकल ट्रीटमेंट होतात आणि हेअर डॅमेज होतात, हेअरफॉल खूप जास्त होतो.
डॅमेज होतात.
आणि आत्ता कॉमन आहे colouring, highlights, then straightening, rebonding, then botox, everything is very hyper chemical. आणि त्याच्यापासून आत्ता ऑलमोस्ट सगळेच असे की 90% लोक आहेत की त्यामुळे त्रासले. तर त्याच्यावरती उपाय काय, तर हे ॲस्थेटिक त्याच्यावरती उपाय देतं.
नाही, पण आम्ही जन्मलोच असे टकले, तरी होऊ शकतं का?
सो हा, होऊ शकतं, होऊ शकतं. हेअर फॉलिकल स्टिम्युलेट करू शकतो आपण.
आणि थिकनेस वाढतं, म्हणजे हेअरचं थिकनेस वाढतं. आपलं हेअर सॉफ्ट असतो आणि थिकनेस कमी असतो. थिन झाले ना की ते पातळ जास्त दिसतं. त्याचा थिकनेस थोडासा वाढला ना, आपण मेझोथेरपी वगैरे घेतल्यानंतर ना, तर थिकनेस वाढल्यानंतर ते अजून थोडंसं हेल्दी वाटतात.
स्मिताला स्वतःला रिझल्ट आहे.
हो, मला आले.
<laughs> हो, स्वतःला,
मी स्वतः केली ट्रीटमेंट, मी स्वतःवरती केल्यानंतरच मी हे केलं.
स्मिताला स्वतःला, हा, स्मिताला
हो, येस, मी स्वतः ट्राय केलं.
नाही, मला करायचं आहे, पण I am just waiting लग्न होऊन जाऊ दे एकदा, then I will do it.
रिझल्ट आहे.
कारण का मला म्हणजे नाहीतर मी टकलू होणार. I just take म्हणजे फॉर शुअर असं.
There are lot of option. हे तर ट्रीटमेंट आहे, पण विग्स आहेत आजकाल खूप छान नॅचरल हेअरचे विग्स आहेत.
नाही, पण हे natural हां, हेअर.
I rather go bald. मी आजच ऐकलं.
हो, मी सकाळी आले होते, पण you were busy with your guest.
I am busy. आता लग्न म्हटलं.